मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संभाजीराजे छत्रपती उतरले मैदानात. महाराष्ट्रातील सर्वपक्षीय खासदार घेणार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीरपणे समोर आलेला आहे. यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आवाज उठवल्यानंतर राज्य सरकारने याची दखल घेत कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून दाखले देण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. यास ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी विरोध केल्यानंतर मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. यातच नवनवीन घडामोडी घडत असतानाच यात माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आता मैदानात उतरले असून ते आता मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वपक्षीय खासदारांना सोबत घेऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन यासंबंधी तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी सर्वपक्षीय खासदारांच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितले की सर्वपक्षीय खासदार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी करणार आहेत. संभाजीराजे म्हणाले की आजच्या बैठकीत दोन ठराव पारित करण्यात आले आहेत. पहिल्या ठरावात न्यायमूर्ती गायकवाड आयोगाने मराठा समाज सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचे म्हटले आहे. या समाजाला लोकसंख्येच्या तुलनेत शासकीय नोकऱ्या, शिक्षणामध्ये अपुरे प्रमाण असल्याचे अहवालात म्हटले होते. यामुळे मराठा समाजाचे शिक्षणातील व नोकरीतील प्रतिनिधित्व मोजत असताना 100 पैकी न मोजता ते खुल्या प्रवर्गातील 48 पैकी मोजावे. ही पद्धत चुकीची असून मराठा समाजाचे प्रतिनिधित्व 48 पैकी न मोजता 100 पैकी मोजावे. सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार या खटल्याच्या निकालानुसार एखाद्या राज्यात एखाद्या समाजाला आरक्षण देत असताना 50% मर्यादा ओलांडता येत नाही. परंतु अपवादात्मक परिस्थितीचे निकष 1992च्या काळातील परिस्थितीनुसार आहेत. त्यामुळे आजच्या परिस्थितीनुसार अपवादात्मक परिस्थिती निकष हे ठरवण्यात यावेत, अशी मागणी माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी केलेली आहे. विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारच्या वतीने करण्यात आलेल्या सर्वेनुसार अनेक कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत. त्यानुसार ओबीसीतून त्यांना दाखले देण्याचे काम सुरू आहे. मात्र सरसकट अजूनही सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे यावर आता तोडगा काढण्यासाठी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडेच आता प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांची भेट घेणार असल्याचे सांगितलेले आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर जाणार आहे. त्यामुळे या प्रश्नावर देशाचे पंतप्रधान हे काय निर्णय घेणार यावरच मराठा समाजाच्या आरक्षणाचे भवितव्य अवलंबून असणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.